देवदूतांचा वाजेल कर्णा, उठविल साऱ्या मृत संतांना. ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार, ख्रिस्त नयनी दिसणार. प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार, मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 16 आणि वचन 27 आपण वाचतो. मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतांसह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. प्रियांनो, यशया संदेष्ट्याच्या पुस्तकाच्या 53व्या अध्यायानुसार ख्रिस्ताची निंदा करण्यात आली, त्याला अपमानित करण्यात आले, शिवीगाळ केली गेली, मानवाकडून तुच्छतेने वागविण्यात आले, त्याचा तिरस्कार करण्यात आला आणि मानवजातीच्या तारणासाठी वधस्तंभावर बलिदान देण्यात आले. तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत उठला आणि मनुष्यासाठी तारणाचा एकमेव मार्ग बनला. प्रियांनो, त्याच यशया संदेष्ट्याने प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याबद्दल लिहिले आहे, जेव्हा आपल्या महिमेत संपूर्ण वैभवाने, अधिकाराने आणि सामर्थ्याने येऊन तो राज्य करेल. याच आगमनाविषयी येशू ख्रिस्त सांगत असताना तो स्वतःला मनुष्याचा पुत्र म्हणत आहे. मनुष्याचा पुत्र म्हणण्याचा अर्थ असा आहे की तो देव असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही, परंतु स्वतःला आपल्या हाताने निर्माण केलेल्या मनुष्यासारखा मांस आणि रक्ताचा भागीदार झाला आणि मनुष्याचा तारणाचा एकमेव मार्ग बनला. प्रियांनो, येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनात तो मनुष्यांमध्ये राहिला, त्याने वस्ती केली, परंतु त्याच्या दुसऱ्या आगमनात तो आपल्या पित्याच्या गौरवात त्याच्या देव स्वर्गदूतांसह येईल. ही अशी वेळ असेल जेव्हा सर्व राष्ट्रे त्याच्या पुढे नतमस्तक होतील आणि त्याचा अधिकार आणि राज्य स्वीकारतील. प्रियांनो, आतापर्यंत ज्या भविष्यवाण्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये पूर्ण झाल्या आहेत त्या हे सिद्ध करीत आहेत की पुढे होणाऱ्या भविष्यवाण्या देखील पूर्ण होणार. प्रियांनो, जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवितो त्याचे तारण होते आणि तो त्याच्या राज्यात वैभवाने प्रगट केला जाईल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या या आगमनासाठी तुम्ही काय करीत आहात? आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करीत आहोत. आमेन. धन्यवाद.